नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, CISF म्हणजे सेंट्रल इंडस्ट्रियल सिक्युरिटी फोर्स, जो की आपण एअरपोर्ट्स असतील आपले किंवा आपले देशामधील जे औद्योगिक गव्हर्नमेंटचे जे PSU कंपन्याज वगैरे आहेत, अशा ठिकाणी ही आपली CISF security पुरवत असते. भारताचा एक पॅरामिलिटरी फोर्स आहे आणि या CISFमध्ये जर आपण पाहिलं तर ड्रायव्हर पदांसाठीची या ठिकाणी मेगा भरती निघालेली आहे. Constable driver cum pump operator ह्या पदांसाठीची भरती होणार आहे. ओके, तर या ठिकाणी डेट ऑफ सबमिशन ऑनलाईन ॲप्लिकेशनचं जर आपण पाहिलं तर 3 फेब्रुवारीपासून ते चालू होत आहेत आणि अर्ज करण्याची लास्ट डेट असणार आहे 4 मार्च 2025पर्यंत. ओके, तर टाईम देखील चांगला आहे. जर आपण पाहिलं तर पे स्केल असणार आहे 21,700 रुपये बेसिक पे असणार आहे तुम्हाला बेसिकली सातव्या वेतन आयोगाप्रमाणे. या ठिकाणी खाली येऊया, महत्त्वाचे पॉईंट्स आपण या ठिकाणी हायलाईट केलेले आहेत, करूया कोणते कोणते आहेत त्याप्रमाणे आपण या ठिकाणी फॉर्म भरायचे आहेत. पहिली जी आपली पोस्ट असणार आहे ती असणार आहे कॉन्स्टेबल ड्रायव्हर डायरेक्ट. ओके, आणि दुसरी जी पोस्ट असणार आहे ती असणार आहे constable driver cum pump operator, driver for the fire service direct. Okay, basically डायरेक्टचा ignore करा डायरेक्ट, पण ड्रायव्हर आणि काही ड्रायव्हर प्लस पंप ऑपरेटर अशा जागा असणार आहेत. जर आपण ड्रायव्हरची जागा पाहिली तर टोटल जागा असणार आहे 845 जागा. जर आपण ड्रायव्हर कम पंप ऑपरेटर्स पाहिलं तर 279 जागा या ठिकाणी असणार आहे. ओव्हरऑल जागा जर पाहिलं तर 1124 जागांसाठीची भरती होईल. कास्टनुसार तुम्ही वॅकन्सी टेबल पाहू शकता. ओके, जागा चांगल्या आहेत, नक्कीच आपल्याला या ठिकाणी अप्लाय करायचं आहे मित्रांनो. तर खाली येऊया. जर आपण या ठिकाणी पाहिले तर महत्त्वाचे पॉईंट्स या ठिकाणी आपण पाहणार आहोत फक्त. Recruitment will be conducted in following stages. पहिली जी स्टेज असणार आहे ती तुमची असणार आहे PET PST होणार आहे तुमची, नंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, नंतर होणार आहे ट्रेड टेस्ट. ओके, OMR शीटवरती CBT तुमची या ठिकाणी कंडक्ट केली जाईल. हिंदी आणि इंग्लिश लँग्वेजमध्ये तुम्ही या ठिकाणी पेपर देऊ शकता. त्यानंतर तुमचं मेडिकल होईल. खाली येऊया. जर आपण इलिजिबल क्रायटेरियामध्ये पाहिले तर एजचा एक महत्त्वाचा फॅक्टर आहे. बिटवीन 21 to 27 years तुमचं एज असेल तर नक्कीच या ठिकाणी अप्लाय करू शकता. ओके, 27च्या उमेदवारांना पण या ठिकाणी संधी आहे. बेसिकली 25 वर्षाचं असतं, परंतु 27 देखील तुम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे. ओके, तर खाली येऊया. SC ST असेल तर 5 वर्षाची सूट असणार आहे. OBCवाल्यांना या ठिकाणी 3 वर्षाची एजमध्ये सूट मिळणार आहे. हा एक पॉईंट महत्त्वाचा आहे. त्यानंतर एज्युकेशन क्वालिफिकेशन पाहिलं तर मित्रांनो 10वी उत्तीर्ण विद्यार्थी या ठिकाणी अप्लाय करू शकतात. बेसिकली तुमच्याकडे ड्रायव्हिंगचं लायसन असणं आवश्यक आहे. कोणतं पण एक ड्रायव्हिंगचं लायसन असेल, should be the valid driving licence in the following. त्याच्यामध्ये हेवी मोटर व्हेकल्स असेल किंवा light motor vehicle, motorcycle with gear in the following types of the vehicle, म्हणजे सगळ्या टाईपचं तुमच्याकडे लायसन पाहिजे असं नाही, स्पेसिफिकली मेन्शन नाही आहे, पण फॉलोविंग टाईपचं तुमच्याकडे लायसन पाहिजे. म्हणजे हेवी TRचं लायसन, लाईट वेट म्हणजे आपलं कार वगैरे चालवतं त्याचं लायसन आणि टू व्हीलरचं लायसन, इत्यादी तिन्ही लायसन तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्यानंतर बाकीचे पॉईंट्स पाहूया मित्रांनो. एक्सपिरियन्स 3 वर्षाचा ड्रायव्हिंगचा एक्सपिरियन्स तुमच्याकडे पाहिजे.
तुम्हाला गाडी चालवता येते याचा एक्सपिरियन्स पण तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. फिजिकल स्टँडर्ड जर आपण पाहिले तर 167 सेंटीमीटर हाईट पाहिजे जनरल EWS SC ST कॅन्डिडेटसाठीची. त्यानंतर बाकीचे पॉईंट्स पाहूया. हाईट टू वेट रेशोमध्ये तुमचं वेट असणं आवश्यक आहे. त्यानंतर मेडिकली तुम्ही फिट असणं आवश्यक आहे. खाली येऊया, खाली येऊया. काय महत्त्वाचं आहे का पाहूया एकदा. एज तर मी सांगितलंच, 10वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठीची संधी आहे. त्यानंतर मित्रांनो, महत्त्वाचं काय याच्यामध्ये एवढं काही नाही आहे. फॉर्म तर भरा आधी, नंतर प्रोसेस होत जाते, आपण त्याच्यावरती व्हिडिओ बनवू. ॲप्लिकेशन फी जर आपण पाहिली तर 100 रुपये या ठिकाणी ॲप्लिकेशन फी असणार आहे. फी पण कमी आहे. अनरिझर्व, EWS आणि OBC वाल्यांसाठीच फी आहे. SC ST वाल्यांसाठी या ठिकाणी कुठलीही फी नाही आहे. फ्री ऑफ कॉस्ट अप्लाय करू शकता. ओके, त्यानंतर काय महत्त्वाचं आहे का याच्यामध्ये? फिजिकली इफिशियन्सी जर आपण पाहिली तर या ठिकाणी 800 मीटर पळायचे तुम्हाला 3 मिनटामध्ये, 3 मिनटं 15 सेकंदामध्ये पळायचे. लाँग जम्प 11 फीट मारायचे 3 चान्समध्ये. हाय जम्प मारायची 3 फीट 6 इंच 3 चान्समध्ये. हे एक फिजिकली इफिशियन्सी टेस्ट तुमची असेल. ओके, त्यानंतर फिजिकली स्टँडर्डचं जर आपण पाहिलं, हाईट वेट तुमचं असणं आवश्यक आहे व्यवस्थित. बेसिकली मित्रांनो, एवढंच आहे महत्त्वाचं. आणि महत्त्वाचं म्हणजे ट्रेड टेस्ट. ट्रेड म्हणजे ड्रायव्हिंगची टेस्ट तुमच्या ठिकाणी घेतली जाईल. 50 मार्काची टेस्ट असेल. ड्रायव्हिंग टेस्ट फॉर लाईट व्हेकलसाठी 50 मार्काची असेल, हेवी व्हेकलसाठी 50 मार्काची असेल आणि practical knowledge for the motor mechanics and ability to carry out the minor repairs of the vehicle, म्हणजे गाडीमध्ये थोडाफार बिघाड झाला तर तुम्हाला रिपेअर करता येणं आवश्यक आहे, त्याला पण 30 मार्क या ठिकाणी असतील. तर बेसिकली मित्रांनो, हा होता रिटन एक्झामिनेशन पण आहे. बेसिकली रिटन एक्झामिनेशनचं कसं काय विसरू शकतो? रिटन एक्झामिनेशनमध्ये general awareness, general knowledge, applied aptitude, observation, basic knowledge of Hindi, English असे असतील प्रश्न सगळे. 100 प्रश्न, 100 गुण असतील. 120, 2 तासाचा कालावधी तुमच्याजवळ असेल. हे एवढ्या स्टेजेसमध्ये तुम्हाला जावं लागेल मित्रांनो. स्टेजेस थोडे जास्त आहेत, परंतु लायसन असलेली मुलं देखील कमी आहे. त्यामुळे नक्कीच तुम्हाला एक चांगलं, ज्यांच्याकडे लायसन आहे त्यांच्यासाठी एक चांगली संधी आहे. नक्कीच अप्लाय करा. काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. धन्यवाद.